जांभरुग उंबरविरा आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनीवर अतिक्रमण शेतकरी आक्रमक गावची खबर न्यूजने घेतलेला हा वृत्तांत पाटबंधारे विभागाचे अतिक्रमणामुळे उपासमारीची वेळ आल्याने तहसील कार्यालयावर मोर्चा नायब तहसीलदारांची यशस्वी मध्यस्थी धरण बांधण्यासाठी जामरुग उंबरविरा ठाकूरवाडी आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनीवर अतिक्रमण करीत माती उत्खनन केल्यामुळे शेतकऱ्यांना शेतीच राहिली नसल्यामुळे आदिवासी ठाकूर समाजावर उपासमारीची वेळ आली आहे अनेक वेळी पाटबंधारे विभागाकडे पाठपुरावा करूनही न्याय मिळत नसल्यामुळे अखेर वर्धानी आदिवासी सेवाभावी सामाजिक संघटनेच्या वतीने गुरुवारी तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी आंदोलनकर्त्यांची बाजू ऐकून घेत शासन स्तरावर न्याय मिळवून देण्याचे लेखी आश्वासन दिल्यावर आदिवासी शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतले आहे खालापूर तालुक्यातील जांभरुग उंबरविरा गावात जवळपास एकशे पंचेचाळीसच्या आसपास लोकवस्ती आहे सन एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव दरम्यान आदिवासी जमीन पाटबंधारे विभागाने एकोणपन्नास पॉईंट पन्नास हेक्टर जमीन बेकायदेशीर संपादन केली आहे शेतकऱ्यांना दिलेला मोबदलाही अत्यंत तुटपुंजा स्वरूपाचा होता बंधाऱ्याचे काम हे तब्बल अनेक वर्षानंतर चालू झाल्याने आणि मागील अनेक वर्षात शेतकऱ्यांच्या घराचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे या शेत शेती जमीन बाबत एकोणीसशे ब्याण्णव साली दिला गेलेला मोबदला हा आताचा दोन हजार चोवीस सालच्या मोबदल्याप्रमाणे असला पाहिजे शेतीचे नुकसान झाल्यामुळे उदरनिर्वाहाकरिता शासनाने तात्काळ घरपट पन्नास हजार पोटगी द्यावी व संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर अॅट्रॉसिटी नुसार गुन्हा दाखल करण्यात यावा ज्या प्रकल्पासाठी जमीन संपादित केली तो प्रकल्प ठरलेल्या वेळेत पूर्ण केला नाही तरी सदर संपादित जमीन मूळ मालकांना परत करावी शासन याबाबत आदिवासी शेतकरी कुटुंबाची फसवणूक करीत असल्याने या मागणीसाठी आदिवासी ठाकूर समाजाने आंदोलन तहसील कार्यालयासमोर सुरू केले तहसीलदार आयुक्त तांबोली शासकीय कामासाठी बाहेर असल्याने त्यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार सुधाकर राठोड हो यांनी वर्धनी आदिवासी सेवाभावी संघटनेचे घनश्याम शीद आणि पदाधिकारी आदिवासी बांधवांशी चर्चा केली याप्रसंगी नायब तहसीलदार पूनम कदम नायब तहसीलदार महसूल विभाग विकास पवार उपस्थित होते नायब तहसीलदार राठोड यांनी आदिवासी बांधवांना नुकसान भरपाई मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी आणि आदिवासी समाज विभागाकडे पाठवून दोन दिवसात तहसीलदार यांच्या उपस्थितीत बैठक बोलावून कायमचा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिल्यावर आदिवासी ठाकूर समाज बांधवांनी वरदाना आदिवासी सेवाभावी संघटनेने आंदोलन मागे घेतले आहे अन व्यवहारी आम्हाला तुत बेपालिशील असून त्यांना कुठला मोफी साहेब कुठला मोहबा न देता त्यांच्या बाबाची वेळ आलेली आहे तर शासनाकडे आम्ही राष्ट्रपतीपासून त्यांना निवेदन दिलेलं आहे सगळ्यांना की जोपर्यंत मोहबा मिळत नाही तोपर्यंत त्यांना कोटी दर महिना पन्नास हा रुपये शासनाने तात्थ्यावे

हे जामरुख जामरुक विरा ते गावाचं धरण हे केलेलं आहे त्यांना मागण्या पूर्ण करण्या ते द्यावं आणि त्यांचा मोबदला द्यावा हेच आमच्या मागण्या पूर्ण कराव्या सरकारने हेच माझं बोलणं जय जामरुक ठाकूरवाडी उंबरविरा इथं प्रकल्पग्रस्त डॅम संदर्भात मागण्या करत्या इथं आमच्या जमिनी त्या डॅमच्या संदर्भात गेलेल्या आहेत डॅममध्ये तर शासनाने आता एकोणीसशे ब्याण्णव साली डॅमचा प्रकल्प राबवलेला आहे तिथं आत्ता त्याला एकतीस बत्तीस वर्ष होतील तिथं अजून कुठल्याही प्रकारचं दोन हजार सत्त एकोणीसमध्ये काम चालू केलं तुटक फुटत आणि त्या शासनाने कुठलीही नोटीस न देता आमच्या जमिनी उद्ध्वस्त केल्या त्याच्यासाठी संदर्भात आम्ही तहसील कार्यालयामध्ये मोर्चा आणि उपोषणसाठी आलेलो आहेत आम्हाला आम्हाला न्याय मिळला पाहिजे आणि आमचं का काम पण व्यवस्थित व्हायला पाहिजे आणि Subscribe now and press the bell icon. Never miss an update.